laxminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता इकडे विश्वाने घरच्यांसमोर, बाबांसमोर हे जाहीर केलेलं आहे की मी जयंत कानेटकरशी आता पार्टनरशिप अजिबात करणार नाही, मला त्याच्यासोबत बिझनेस करायचा नाही. त्यानंतर त्याचे बाबा प्रचंड चिडतात की तू हे असं काय बोलत आहेस, मला कारण कळायला हवं. त्यानंतर विश्वा म्हणतो की बाबा, जयंत एक चांगला पार्टनर नाही आहे, तो खूप विश्वासघातकी माणूस आहे. हे ऐकल्यावर मात्र विश्वाचे बाबा विश्वाला म्हणतात की मला जयंत कानेटकरांची बाजूसुद्धा ऐकून घ्यावी लागेल, तर मी त्यांना आता घरी जेवायला बोलवणार आहे आणि त्यांचं मत जाणून घेणार आहे, कारण की एवढा हुशार माणसाशी असलेली पार्टनरशिप मला अजिबात तोडायची नाही आहे. आणि विश्वा आणि बाबांमध्ये या गोष्टीवरून मतभेद सुरू असतात. इकडे आता सईने जान्हवीशी फ्रेंडशिप केलेली असते. ती आता जान्हवीला म्हणत असते की तू तुझे दुःख मला सांग आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न कर, मी तुला तुझा भूतकाळ अजिबात विचारणार नाही. इकडे आता आरतीने व्यंकीबद्दलचं सर्व सत्य सिद्धूला सांगितलेलं असतं. इकडे भावना आता व्यंकीला भेटायला पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेली असते. अधिराजने अगोदरच पोलिसांना फोन करून सांगितलेलं आहे की भावनाला व्यंकीला भेटू द्या, पण माझ्या भावाला म्हणजे सिद्धूला अजिबात त्याच्याशी भेटू देऊ नका. आता भावनाला व्यंकीची काळजी वाटत असते. ती व्यंकीला विचारते की तू इथे कसा आलेला आहेस. त्यानंतर व्यंकी म्हणतो की मी सहकुशीने माझा हा गुन्हा मान्य केलेला आहे. त्यानंतर आता इकडे सिद्धूसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये पोचतो आहे. तो भावनाला धीर देतो आहे की आपण दोघं मिळून व्यंकीला सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया, मी तुझी साथ नक्कीच देणार आहे. पण काय आता व्यंकीला मागे अडकवण्यामागे कोणाचा हात आहे हे भावना आणि सिद्धूला कळेल का, हे बघणं खूप रंजक ठरेल.